हळद पावडर बनवण्यासाठी मी इथे ओली हळद आणलेली आहे आणि ते आणून 1 तास मी पाण्यात भिजवली आहे, म्हणजे त्याच्यावरची माती आणि धूळ कचरा निघून जातो. आणतानाच व्यवस्थित पाहून आणायची, किडकी वगैरे आहे का हे पहा. असं आता इथे आतमध्ये हे किडकी असू शकते, तर थोडासा किडका भाग असेल तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हळदीचे आपल्याला तुकडे करायचे नाहीयेत, कारण त्याचा रंग पाण्यामध्ये उतरू शकतो. अशी चारी बाजूने आपल्याला ही पाहून घ्यायची आहे. असा खराब भाग असेल तो काढून टाकायचा आहे. साईडचे जे मोठे कंद आहेत त्याचे थोडे तुकडे करून घ्यायचे, पण सगळीच हळद आपल्याला बारीक करायची नाहीये. कुकरमध्ये खाली पाणी घेतले आणि ह्या रिंगवर या भांड्यात पाणी न घालताच आता आपण याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. यावर एक झाकण ठेवायचं आहे. आता याच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड होऊन दिलाय आणि आता ही सगळी हळद आपण एका ताटात काढून घेऊया. आपल्याला ताट एकदम कोरडं स्वच्छ घ्यायचं आहे. राहिलेलं पाणी आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आता हे कंद मध्ये मध्ये आहेत आडवे, ते काढून घ्यायचे आणि हलक्या हाताने आपल्याला छिलणीने हे वरचे साल काढून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने काढायचे, खूप जोर जोरात काढायचे नाहीयेत, नाहीतर मग बरीचशी हळद त्यात वायाला जाते. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व हळदीचे साले काढून घेत आहेत. आणि नंतर आपण थोडेसे कोमट असतानाच आपल्याकडे अशी वेपर्सची जी किसणी असते त्या किसणीने तुम्ही असे याचे वेपर्स पातळ पाडायचे, म्हणजे काय होतं, हे अशा पद्धतीने केलं म्हणजे ते लवकर हे हळद आपली तयार होते. किंवा तुम्ही असे सुरीने पातळ पातळ पण काप करू शकता. हे काम काळजीपूर्वक करायचं आहे, हाताला इजा होऊ द्यायची नाहीये. शिजवताना पण 3 ते 4 शिट्ट्याच्या वर याला घ्यायच्या नाहीत. खूप अतिमऊ हे हळदीचे कंद बनवायचे नाहीयेत, मग त्याचं ते पावडर बनवायला त्रास होतो. कोणताही पदार्थ करायला थोडी मेहनत घ्यावी लागते आणि मेहनतीचं फळ तर आपल्याला चांगलं मिळतंच. किसून झाल्यानंतर ताटामध्ये असं व्यवस्थित पातळ थर देऊन हे आपल्याला उन्हात सुकवायचे आहेत, पण उन्हामध्ये डायरेक्ट असं ताट ठेवायचं नाही, त्याला वरून एखादा ब्लाऊज पीस किंवा तुमच्याकडे सुती पातळ कपडा असेल तर तो लावायचा. तर तो कशासाठी लावायचा, तर हळदीचा रंग फिक्का पडू नये म्हणून. आपल्याला पिवळी धमक हळद हवी आहे ना. आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा माझे हात असे पिवळे झाले. तर मला एक मराठी म्हण आवडली, पिया हळद हो गोरी. तुम्हालाही माहीत असेल ही म्हण. काल माझी संध्याकाळी शूटिंग झाली, मला काल दाखवायला जमलं नाही, तर मी हे असे वेपर्स करून त्याचे हे रात्रभर मी घरात सुकवलेत. आणि शिवाय तुम्ही जे वरचे जे आपले जे निघाले टर्पल ते पण मी असे सुकून घेतलेत, मी फेकून दिले नाही. आपल्याला याची पण पावडर बनवायची आहे, मग मी तुम्हाला तयार झाल्यावर हे दाखवते. आणि आज मी आता हे तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवले. आपण किसून घेतलेली हळद आणि त्याच्यावरची सालं हे मी 5-6 दिवस उन्हात चांगले वाळवून घेतलेले आहेत. हे पहा, चांगले कडक वाळले आणि हे पण साल पण चांगले कडक वाळलेले आहेत. आणि आता हे उन्हातून आणले की थोडे थंड झाले की लगेच मिक्सरला बारीक करायचे. तुम्ही जर आणून घरात ठेवलं तर एक तास 2 तासांनी वातावरणामुळे ते सादळल्यासारखे होतात.
उन्हामध्ये वाळवताना हे ब्लाऊज पीस मी असं वरनं ठेवलं होतं, धूळ कचरा जात नाही पण आपल्या हळदीचा रंगही उतरत नाही, हे फार महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे मिक्सरचं भांडं एकदम स्वच्छ आणि चांगलं धुतलेलं हवं. त्यामध्ये अगोदर मिरची वगैरे बारीक केलेली नसावी, नाहीतर आपली हळद पावडर तिखट होऊ शकते. आणि एकदम कोरडं असणं फार गरजेचं आहे. तुमची जर जास्त प्रमाणात हळद असेल तर तुम्ही मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही हळद पावडर तयार करू शकता. मिक्सरचं झाकण उघडल्या उघडल्या मस्त घरभर हळदीचा घमघमाट सुटलेला आहे. प्युअर हळद आपली तयार झाली आहे. हे वरचे साल पण मी वेगळे बारीक करून घेत आहे. ही हळद पावडर आपण चाळून घेऊया. चाळून वरती राहिलेली हे थोडासा हळदीचा भुगा या सालीमध्ये मी घेत आहे. आता हे पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. ही सालींची पावडर सुद्धा आपण चाळून घेऊया. हा वरती राहिलेला भाग तुम्ही भाजीला थोडा थोडा वापरला तरी चालेल. अर्धा किलो आपण हळदीचे कंद घेतले होते, ते सुकून आपल्याला त्यामध्ये प्युअर 50 ग्रॅमच्या वरती थोडीशी हळद तयार पावडर झालेली आहे. आणि शिवाय आपल्याला हे वरचे पण सालीचे पण पावडर झालेले आहे. आता जर तुम्ही सालीसहित हे जर पावडर तयार केली असती तर हळदीला थोडासा काळपट कलर आला असता, म्हणून वरची साल वेगळी काढायची. आणि आपल्याला ते प्युअर हळद तुम्हाला भाजीला वापरायची, भाजीला टाका, किंवा तुम्हाला आता व्हायरल इन्फेक्शन आहे, दुधात टाकून हे थोडीशी हळद दुधात घ्यायची आहे किंवा मधात चाटण म्हणून घ्यायची आहे, तर ही अतिशय प्युअर अशी गुणकारी आपली हळद तयार झालेली आहे. तुम्हाला जर घरी हळद पावडर बनवायची असेल तर तुम्ही 2 ते 4 किलो साधारण हळदीचे कंद आणून मी जी पद्धत दाखवली त्या पद्धतीने तुम्ही हळद पावडर घरच्या घरी बनवू शकता. आणि शिवाय जे वरचे मी टरकलं दाखवलेले आहेत त्याची पावडर बनवली, ती पण माझी साधारण 10 ग्रॅम भरलेली आहे. सालीमध्ये पण भरपूर पोषण मूल्य असतात, म्हणून सुरुवातीला हळद तयार करायला घेताना आपल्याला कंद चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे सगळी माती निघून गेलेली असते आणि ती सालीची वरची पावडर आपण रोजच्या भाजीला वापरू शकतो. किसलेली हळद आपण उन्हामध्ये चांगली कडक वाळवून घ्यायची आहे, म्हणजे त्या हळदीची पावडर केल्यानंतर त्या पावडरला बुरशी येत नाही. तयार झालेली हळद पावडर एका स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला साठवून ठेवायची आहे. हळदीची बरणी तुम्ही बाहेर ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा.